नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारासाठी महसूलमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील हे संपूर्ण परिसर पिंजून काढत आहेत. विशेष म्हणजे स्वतःचा मुलगा दक्षिणेमध्ये खासदारकीला आपलं नशीब आजमावत आहे. त्यांच्या प्रचाराला फाटा देत उत्तरेमध्ये सदाशिव लोखंडे यांना खासदार म्हणून निवडून येण्यासाठी ते संपूर्ण बळ लावत आहेत. उमेदवार कोण आहे यापेक्षा मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे असं आवाहन येथील जनतेला विखे पाटील करत आहेत. आणि याच पार्श्वभूमीवर वाकडी येथील विखे समर्थक गोरक्षनाथ कोते आणि माजी सरपंच संपत शेळके यांनी सांगितलं की विखे साहेब जो आदेश देतील तो आम्हाला मान्य असेल. सोबतच गेल्या 2 वर्षात महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलेल्या कार्याचा उल्लेख या समर्थकांनी केला आहे.
ते आता विषय असा आहे, संपूर्ण भारतामध्ये लोकसभेच्या निवडणुकीचं वारं अतिशय जोरात चालू आहे आणि त्याचबरोबर आपल्या नगर जिल्ह्यामध्ये शिर्डी लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी आदरणीय राज्याचे कर्तव्यदक्ष महसूल मंत्री, आमचे नेते, आमचे मार्गदर्शक नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांवर असल्यामुळं आता बैठका घेणं, सामान्य जनतेपर्यंत जाणं, लोकांना आश्वासित करणं हा जरी एक निवडणुकीपुरता जर मुद्दा असेल, परंतु तुम्हाला मी मुद्दा म्हणून सांगतो की गेल्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्या राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी अतिशय धडाडीचे आणि चांगले निर्णय या राज्यातील शेतकरी असतील, या राज्यातील सर्वसामान्य नागरिक असेल, बेरोजगारीच्या प्रश्नामध्ये अतिशय जातीने लक्ष घातलं. मी एक 2-3 मुद्द्याला स्पर्शच करणार आहे की अतिशय जिव्हाळ्याचा जो प्रश्न नामदार साहेबांनी सोडवला की तो म्हणजे शिर्डीला एक जागतिक MIDC या ठिकाणी मंजूर करून घेतली आणि शेती महामंडळाची 500 एकर जमीन विना मोबदला या ठिकाणी माननीय महसूल मंत्री महोदयांनी दिली. आणि हा सगळ्यात महत्त्वाचा अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न होता की ज्याच्यातून हजारो बेरोजगार तरुणांना हाताला रोजगार मिळणार आहे. हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की गेल्या 60-70 वर्षापासून खंडकरी शेतकऱ्यांचा जो प्रश्न होता, म्हणजे आदरणीय लोकनेते स्वर्गवासी खासदार बाळासाहेब विखे पाटलांनी खंडकरी शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठी सर्वोच्च न्यायालयापर्यंत लढाई लढले. खंडकरी शेतकऱ्यांच्या पाठीशी अतिशय खंबीरपणे उभे राहिले.
आणि सुप्रीम कोर्टाचा निकाल झाल्यानंतर खंडकऱ्यांच्या जमिनी वाटपाचा मार्ग मोकळा झाला. त्या जमिनी शेतकऱ्यांना वाटप झाल्या 2012मध्ये. त्यावेळेचे तत्कालीन महसूल मंत्री म्हणतात की मी सर्वात जास्त काळ महसूल मंत्री होतो, परंतु त्या जमिनी मूळ खंडकऱ्यांच्या असताना सुद्धा त्या जमिनी त्यांनी शेतकऱ्यांना वर्ग 2 म्हणून दिल्या, शेतकऱ्यावर अन्याय केला. परंतु नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी 2 वर्षाच्या कालावधीमध्ये अतिशय क्रांतिकारी निर्णय घेतला. मंत्रिमंडळामध्ये प्रस्ताव ठेवला की या खंडकऱ्यांच्या जमिनी आहे, या मूळ शेतकऱ्यांच्या जमिनी आहे आणि ह्या जमिनी आपण त्यांना वर्ग 1 म्हणून दिल्या पाहिजे. आणि मंत्रिमंडळात त्याची मंत्रिमंडळामध्ये त्या ठिकाणी मंजुरी घेतली आणि नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये तो ठराव आवाजी मतदानाने मंजूर झाला आणि आता त्या खंडकरी शेतकऱ्यांच्या जमिनी वर्ग 1 होण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात. किती मोठा निर्णय आहे. त्याचबरोबर आता मध्यंतरी दुधाचे भाव कमी झाले, शासनाने निर्णय घेतला, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांकडे दुग्ध विकास आणि पशुसंवर्धन खातं आहे. शासनाने निर्णय घेतला शेतकऱ्यांना 5 रुपये प्रति लिटर अनुदान देण्याचा. तांत्रिक अडचणी होत्या, सुरुवातीच्या काळात सहकारी संघांना फक्त अनुदान देण्याचा निर्णय झाला. नामदार साहेबांनी त्याच्यातही मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये खाजगी आणि सहकारी खाजगीलाही अनुदान द्यावं लागेल संस्थांना, कमी ज्या शेतकऱ्याचं दूध खाजगी संस्थेत आहे त्यालाही न्याय मिळाला पाहिजे. काही नियम अटीमध्ये शिथिलता आणली आणि आता ते अनुदान म्हणजे एका महिन्याचं अनुदान सुरुवातीला घोषित केलं. 230 कोटी रुपयाचं एका महिन्याच्या अनुदानासाठी शासनाच्या तिजोरीवर भर पडणार होती. आमदार साहेबांनी दुसऱ्या परत त्याच्यामध्ये एक महिन्याची वाढ केली. त्याच्यात एप्रिलमध्ये सुद्धा शेतकऱ्यांना 5 रुपये अनुदान मिळणार आहे. अनेक निर्णय आहेत. निळवंड्याचा पाणी प्रश्न आतापर्यंत जे लोक बोलत होते का विखे घराण्याचा निळवंड्याला विरोध आहे आणि परमेश्वरानं त्यांच्याकडून काम करून घेतलं की नामदार साहेबांच्या हस्ते निळवंडे धरणाचं या ठिकाणी जलपूजन झालं. आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान ज्यांच्याकडे आज संपूर्ण देश विश्वनेता म्हणून बघतो, संपूर्ण जग विश्वनेता म्हणून बघतं, त्या मोदी साहेबांच्या हस्ते त्या पाण्याचं जलपूजन झालं आणि पाणी सोडलं गेलं. म्हणजे निळवंडे धरणातील 182 गावाचा पाणी प्रश्न शेतकऱ्यांना त्या पाण्याचा लाभ झाला. आता ही वितरिकांचे कामं चालू होण्यासाठी म्हणजे मी तुम्हाला सांगण्याचा मुद्दा असा आहे की तुम्ही जो मला प्रश्न केला आहे ते लोखंडे साहेबांसाठी साहेब बैठका घेतात, साहेब राज्याचं नेतृत्व करताय, साहेबांवर संपूर्ण राज्याची जबाबदारी आहे. एक सर्वसामान्य जनतेसाठी काम करणारा धडाडीचं नेतृत्व आहे आणि 4 पिढ्या बसून नुसतं राजकारण नाही, 20% राजकारण 80% समाजकारणाचं काम आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, आदरणीय जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष सौ शालिनीताई विखे पाटील असतील, आपल्या नगर दक्षिणचे लोकप्रिय खासदार आदरणीय सुजयदादा विखे पाटील असतील, सदैव सर्वसामान्य जनतेच्या हाकेला या ठिकाणी सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाला साथ देण्यासाठी उभे असतात आणि म्हणूनच आज जनता मोदी साहेबांकडं आणि आपल्या महायुतीचे उमेदवार म्हणून लोखंडे साहेबांकडे नव्हे तर त्या ठिकाणी आपल्या राज्याचे महसूल मंत्री असतील, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री, आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, यांना साथ देण्यासाठी लोखंडे साहेबांना या ठिकाणी साहेबांच्या आदेश संधान मानून आम्ही लोखंडे साहेबांना चांगलं मताधिक्य या परिसरातून देणार आहोत.
खासदार सदाशिव लोखंडे यांची उमेदवारी जवळजवळ निश्चित झाली आहे आणि नामदार विखे पाटील म्हणताय की उमेदवार कोणीही असो, मीच उमेदवार समजून मतदान करावे. काय वाटतं आपल्याला याविषयी?
माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी जो आता सांगितलं आहे का मीच उमेदवार म्हणून तुम्ही लोखंडे साहेबांना मदत करावी. का मदत करावी तर नामदार विखे साहेबांनी आमचं वाकडी गाव असेल किंवा बाकी सर्व परिसर असेल, जलजीवन मिशनचे काम असेल, जलजीवन मिशनचं काम केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या मदतीनं व माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या सहकार्याने पूर्ण वाड्या वस्त्या असेल, प्रत्येक कुटुंबाला असेल जलजीवन मिशनचं पाणी मिळत आहे. आणि दुसरा असा मुद्दा की ज्या ज्या गावांना म्हणजे जागा मिळत नव्हती, म्हणजे ज्या गावांना अटी होत्या का ते ग्रामपंचायतपासून 200 मीटर किंवा नगरपालिकेपासून 5 किलोमीटर ह्या अंतर असेल तरच त्या गावांना जागा मिळत होत्या. पण नामदार साहेबांनी स्पेशल याचा मुद्दा घेऊन मंत्रिमंडळात मांडून त्याला मंजुरी मिळून त्याला स्पेशल ज्या ज्या गावांना म्हणजे हे अशा अडचण येत होती पाण्याच्यासाठी, तर त्यासाठी स्पेशल कायदा करून पाणी पुरवठ्यासाठी ही योजना शिथिल करून दिल्या व त्या आता मिळण्यास लोकांना त्याचा फायदा झाला. म्हणून आमदार साहेबांनी जे आपल्याला उमेदवार देतील ते आम्ही त्यांना मदत करू. आणि असे अनेक मुद्दे आहेत की असे बरेचसे कामं नामदार साहेबांच्या माध्यमातून झाले. तुमच्या स्मशानभूमी असतील, देवस्थान असतील, अजून वाड्या वस्त्यांचे रस्ते असतील, असे बरेचसे कामं नामदार साहेबांनी मार्गी लावलेले आहेत. त्याच्यामुळे नामदार साहेब जे उमेदवार देतील तेव्हा आम्ही त्याला 100% मदत करून 100% मतदान निवडून आणू ही आम्ही शिकवाई घेतो.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, राहाता.